आरटीओची वसुली मोहीम आमदार खासदारांच्या निशाण्यावर आली आहे. शेतकऱ्यांचा पीक माल आणि परराज्यातून देवदर्शनाला आलेल्या भाविकांच्या आर्थिक पिळवणुकीवर आमदारांनी बोट ठेवलंय.
सोलापूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातून शेतमाल घेऊन जाणाऱ्या पिकअपसाठी 1,500 रुपयांचा हप्ता घेतात. हा हप्ता न देणाऱ्या वाहनांमधील इतर त्रुटी काढत जास्तीचा दंड आकारला जातो. तसेच सोलापूर जिल्हा दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते. हजारो भाविक देवदर्शनाला सोलापूर जिल्ह्यात येत असतात. मात्र पोलिसांकडून गाड्या अडवून त्यांची लूट केली जाते. त्यामुळे आरटीओ आणि वाहतूक पोलिसांनी गाड्या अडवू नये अशा सूचना आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार अभिजित पाटील यांनी केल्या. दरम्यान वाहनांसाठी आरटीओने केलेले रेट कार्ड पासची चर्चा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासमोर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत झाली. आमदारांच्या प्रश्नांची तीव्रता पाहून पालकमंत्री जयकुमार यांनी प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपकर यांना उत्तर देण्यास उभं केले. शेतकऱ्यांची वाहने अडवू नका, जेवढे सांगितले तेवढेच करा, बाकीचं काढलं तर तुमचा कार्यक्रम होईल अशी टिप्पणी पालकमंत्री गोरे आणि प्रादेशिक परिवहन अधिकारी नेरपगार यांच्याबद्दल केली आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, जे टमटम पिकअपवाले आहेत, जे ग्रामीण भागातनं माल घेऊन सोलापूरला येतात किंवा ज्या मार्केट कमिटीला जातात, जाताना RTO inspector त्या ठिकाणी त्याचं जर 1100 किलोचं पासिंग आहे, 1500 किलोचं पासिंग आहे आणि त्याच्यात जर 200-300 किलो जास्त आलं तर त्याला 26,000 28,000 दंड करतात. आणि मग त्यातनं जरी काय नाही सापडलं, मग कांदा घेऊन जातोय, लिंबू घेऊन जातोय, एखादा बेदाणा घेऊन जातोय, द्राक्ष घेऊन जातोय, अशा डाळिंब घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्याच्या मालावरती त्या ठिकाणी वारंवार कारवाई होतात. आणि दुसऱ्या बाजूला मात्र 1,500 रुपये कार्ड, 3,500 रुपये कार्ड घेऊन या मोठ्या वाहनाची जड वाहतूक ओव्हरलोड चालती आणि तिथं मात्र डोळे झाकून नियम ठेवतात आणि शेतकऱ्याचा माल मात्र RTO पकडतात. काही वेळा तर त्या ठिकाणी मगाशी मीटिंगमध्ये पण मी सांगितलं, त्या RTO इन्स्पेक्टरला फोन केला तर तो फोन घेत नाही, मी त्याच्यावर हक्कभंग आणणार आहे आणि तो त्या ठिकाणी त्या ह्याचा मोबाईल काढून घेतो आणि परत ज्यावेळेस फोन करतो त्यावेळेस म्हणतो की आता आम्ही चलन कापलंय आणि आता आम्हाला काही करता येत नाही. मग ही मजुरी जी त्यांची वाढली आहे आणि मग तुम्ही जर नियमानच असाल तर नियमानं राहावा, हे हप्ते बंद करा. तुम्ही जी कार्ड सिस्टीम चालू आहे जिल्ह्यात आम्हाला सगळे माहिती आहेत, कोण 1,500 घेतंय, कोण 2,500, कोण 3,500, कोणच्या वाहनाला काय, मग हे सगळं त्या ठिकाणी थांबलं पाहिजे. ही आम्ही पालकमंत्र्यांकडे आणि त्यांनी पालकमंत्र्यांनी तशा कडक सूचना दिल्यात की शेतकऱ्याचा माल इथून पुढे अडवणार नाही. आणि टमटमवाले असतील, साधे जे पोरं आहेत, 26,000 रुपये जर त्याला हप्ता 8,000 दंड झाला तर तो आयुष्यात गाडीच अडचणीत येते. आणि काय नाही सापडलं तर लायसन नाही, कॅरेज लावलंय, असं काय पण काढतात आणि नाहक त्रास देतात. ही त्या ठिकाणी आम्ही आवाज उचलला.
बाबा, कार्ड म्हणजे काय? कार्ड जरा उलगडून सांगा ना कार्ड.
कार्ड म्हणजे आता एखादी गाडी ओव्हरलोड आहे तर त्या कार्डची एक लिस्ट असती, त्यांचा एक झिरोचा एजंट असतो आणि तो काय करतो की ह्या गाडीची लिस्ट आहे, मग ती लिस्ट ज्याच्याकडे आहे त्याला काहीतरी कोड वगैरे देतात असं आम्हाला माहिती आहे. आणि त्या कोडनुसार ती गाडी त्या 1500ची यादीत असेल, 1500च्या यादीत आहे, काय 2500च्या, 3500, तेवढे पैसे घेतले जातात आणि त्या गाड्याला बिनधास्त त्या ठिकाणी ओव्हरलोड वाहू दिलं जातं. अशी ती कार्ड सिस्टीम आहे. महिन्याच्या 1 ते 5 तारखेला महिन्याला ती त्या ठिकाणी रिन्यू करायची. मग ही यादी आली का, ती यादी आली का, ह्याची जर त्यांना मगाशी सांगितलं आम्ही, तर इथून पुढे नाही थांबलं तरी विधानसभेत देखील आम्ही विषय घेऊन जाणार.
आरटीओचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून वारंवार भक्तांना त्रास देणं असेल आणि विशेषतः शेतीमाल जे मार्केट कमिटीला वगैरे नेलं जातं, अशा विशेषतः शेतीमाल वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांना पण वारंवार अडवणूक करणं आणि त्यांना आवाजवी दंड करणं हा प्रकार सर्रास चालू आहे. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर हा विषय घातला, लेखी पत्र दिलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आरटीओ कमिशनर जे आहेत त्यांना त्वरित सूचना दिल्या आहेत की असे कोण काम करत असतील अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अशा सक्त सूचना माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर माझंही कमिशनर साहेबांसोबत बोलणं झालेलं आहे. त्याच्यासाठी जे जे दंड केले ते पुरावे मी त्यांना जोडलेले आहेत आणि मला त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की अशा अधिकाऱ्यांवर निश्चित कारवाई करू. जे भक्त अक्कलकोटला येतील, जे शेतकरी शेतीमाल घेऊन जातात अशा लोकांना त्रास होऊ नये याची काळजी घेणं शासनाचं काम आहे आणि अशा अधिकाऱ्यांवर निश्चित कारवाई होईल.
दादा, खरं तर शेतकऱ्यांचा छोट्या हत्तीमध्ये माल जातो, अशा गाड्यांवर 20-25 हजारांचा दंड डायरेक्टली टाकला जातो त्यांना.
अशा घटना घडलेल्या आहेत आणि अशा घटना घडलेल्या आहेत म्हणूनच मी सीएम साहेबांच्या कानावर घातलेलं आहे, लेखी निवेदन दिलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेब मला आश्वस्त केलेत की अशा अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार.